ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तळोजा औद्योगिक वसाहतीमधील केम्स कॅप कारखान्याला भीषण आग लागली असून अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले आहे. या आगीचे कारण स्पष्ट झालेले नाही. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. बाजूला अजून काही केमिकल कंपन्या असल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. तळोजा औद्योगिक वसाहतीमधील पडघे गावाजवळील केमिकल कंपनीला आज आग लागली. आग मोठी लागल्याने अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. या आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. अग्निशामक दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या कंपनीला याआधी देखील आग लागली असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. ही आग मोठी असल्याने अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. त्यांच्याकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.